नमस्कार. शिवसेना आमदार भास्कर जाधव यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्याच्यामध्ये भास्कर जाधव त्याच्या कार्यकर्त्याला सांगतोय, तू दारू विक, अनधिकृत विक, काय हरकत नाही, पोलीसवाले काय हप्ते घेत नाही काय. ही भाषा एका आमदाराची, एक लोकप्रतिनिधीची आहे आणि लाज वाटते मला सांगायला की हा आमदार कोकणाचा आहे. स्वतःच्या मतदारसंघाचं वाटोळं केलं, सर्वात जास्त बेरोजगारी ह्याच्या मतदारसंघात, सर्वात जास्त खराब रस्ते याच्या मतदारसंघात, एकही समाज उपयोगी कार्यक्रम ह्या आमदारांनी केला नाही. एक कारखाना बालवाडी सुद्धा ह्या आमदाराला जमलेली नाही. नशिबाने सगळी मोठी पदं मिळाली, पण बोलीचा भात आणि बोलीची कढी त्या पलीकडे ह्या लोकप्रतिनिधींनी, या भास्कर जाधवांनी कोकणाला किंवा त्याच्या मतदारसंघाला काही दिलेलं नाही. आता सध्या भास्कर जाधवची कोकणामध्ये काडीची इज्जत सुद्धा नाही, कारण का अदखलपात्र माणूस आहे, कधी काही करत नाही, नुसतं दुसऱ्यांवर टीका करण्याच्या पलीकडे भास्कर जाधवला काही जमलेलं नाही. पण तो जरी भास्कर जाधवचा वैयक्तिक भाग असला तरी त्यांनी आज महाराष्ट्र पोलिसांचा अपमान केलेला आहे. आज जो आरोप केला आहे महाराष्ट्र पोलिसांवर, असा काय पुरावा होता काय भास्कर जाधवकडे की कुठे हप्ते मागितले किंवा कसं काय केलं? पोलिसांबद्दल हा आरोप हा सिद्ध करावा लागेल, नाहीतर पोलिसांची माफी मागावी लागेल. माफी तर मागावीच लागेल, कारण का ह्याच्यात तथ्य नाही किंवा ह्याच्यामध्ये भास्कर जाधवांनी पोलिसांचा अपमान केला ह्याच्याबद्दल दुमतच नाही. पण भास्कर जाधवांनी लगेच माफी मागावी, पुरावे द्यावे, ही आमची मागणी आहे. आणि भास्कर जाधव हा स्वतःचं घर कसं चालवतो हे आम्हाला सांगायची परत गरज पडता कामा नये. महाराष्ट्र पोलिसांचा अपमान करायचा नाही, नाहीतर तुमचे धंदे काय, किती वाळूवाले तुमचं घर चालवतात, वाळू माफियाची तुमचे काय संबंध आहे, हे पुरावेसहित आम्ही बाहेर काढू. पण भास्कर जाधवनी माफी अगोदर मागितलीच पाहिजे, ही आमची मागणी आहे.